नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. कायदा न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. राष्ट्रीय एकता दिवस आणि लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती दिनानिमित्त माननीय रितू खोकर मॅडम, पोलीस अधीक्षक धाराशिव, माननीय शफकत आमना मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक धाराशिव, माननीय अनिल चोरमले सर, उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली आणि माननीय आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन परंडा यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस ठाणे परंडा येथे आज दिनांक एकतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी ते सात वाजता पावतो राष्ट्रीय एकता दिवस आणि भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्ताने पोलीस ठाणे परंडा हद्दीत खालीलप्रमाणे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. एक, रन फॉर युनिटी. नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकता, अखंडता, देशप्रेमाची भावना दृढ करण्यासाठी पोलीस ठाणे परंडा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते परत पोलीस ठाणे परंडा येथे विसर्जन असे तीन किलोमीटर एकता दौंडचे आयोजन करण्यात आले होते. सदर एकता दौंडमध्ये पोलीस, होमगार्ड, पत्रकार, कमांडो करिअर अकॅडमीचे मुले मुली, शहरातील फोटोग्राफर आणि सामान्य नागरिक यांनी उत्सुकतेने सहभाग घेतला. दोन, एकता शपथविधी. देशाच्या अखंडतेसाठी योगदान देण्याचा संकल्प म्हणून पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार यांनी राष्ट्रीय एकता प्रतिज्ञा घेतली. तीन, स्वच्छता उपक्रम. पर्यावरण संवर्धनासोबतच एकतेचा संदेश देण्यासाठी पोलीस ठाणे परंडा येथील स्वच्छ परिसर करण्यात आला. सदरचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात, शिस्तबद्ध, शांततेत पार पडला. यावेळी पोलीस ठाणे परंडा येथील पोलीस अधिकारी श्री आसाराम चोरमले, पोलीस निरीक्षक श्री बाबासाहेब खरात, पोलीस उपनिरीक्षक श्री दिलीप पवार, गजानन मुळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पोलीस हवालदार शिंदे, राहुल शेवाळे, क्षीरसागर, जगदाळे आडगुळ, काकडे खता, सगर सय्यद, नितीन गुंडाळे तसेच कमांडो करिअर अकॅडमीचे श्री तनपुरे, आडसूळ, मेजर, मुले मुली, होमगार्ड, पत्रकार, फोटोग्राफर कणिफनाथ गोरे, श्री आडसूळ आणि इतर सामान्य नागरिक असे दीडशे ते एकशे पंच्याहत्तर लोक उपस्थित होते. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.